सिन्नर शहरात गेल्या 8 वर्षापासून राजेशाही प्रतिष्ठान हे नाव चर्चेत आले असून गेल्या 4 वर्षापासून प्रत्येक शिवजयंती उत्सवाला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळा सुशोभीकरणाचे काम राजेशाही प्रतिष्ठानच्या सदस्यांकडून अविरतपणे सुरूच आहे. यंदाच्या शिवछत्रपतींच्या 392व्या जयंतीनिमित्त करण्यात आलेली आरास प्रत्येकाच्या नजरेत भरणारी अशीच होती. राजेशाही प्रतिष्ठान हे नाव अगदी अल्पावधीतच सिन्नरकरांच्या स्मरणात राहिले आहे. गेल्या 4 वर्षापासून प्रत्येक शिवजयंती उत्सवाला प्रतिष्ठानच्या सदस्यांकडून स्वखर्चाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळा परिसरास आकर्षक अशी सजावट करण्यात येते. ती प्रथा याही वर्षी राजेशाही प्रतिष्ठानने अबाधित राखली असून त्यासोबतच वर्षभर प्रतिष्ठानच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम जसे आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, अनाथ आश्रमात गरजूवंतांना वस्तू वाटप यांसारखे उपक्रम राबवण्यात येतात. यंदाच्या वर्षी शिवजयंती निमित्त करण्यात आलेली आरास डोळे दिपवून टाकणारी होती. सर्व सिन्नरकरांकडून राजेशाही प्रतिष्ठानच्या सदस्यांचे कौतुक करण्यात येत आहे. त्यांच्या या उपक्रमात हर्षल काळे, यतीन भाबड, अनिरुद्ध उगले, अजिंक्य उगले, नयन गवळी, किरण चतुर, चैतन्य खताळे, शुभम हिंगे, सागर ताजनपुरे, शुभम कदम, मधुर कपोते, तेजस चोथवे, अभिषेक सातभाई, केतन व निखिल देशमुख, दीपक विखे, अतुल गाडे, आनंद शिंदे, दत्ता जाधव, निखिल कानडी, स्वप्नील कानडी, दीपक तटाणे, पवन तटाणे, सचिन कोठुरकर, मधुसूदन मुत्रक, अक्षय कानडी, शाहू सटवे, लाला बोडके, संदेश लोणारे, संकेत उगले, शुभम वारुंगसे आदींसह कार्यकर्ते सहभागी होत विशेष परिश्रम करतात. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
सर्वप्रथम सर्व सिन्नरकरांना शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. राजेशाही प्रतिष्ठान गेल्या 8 वर्षापासून शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतो. गेल्या 4 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात उत्कृष्ट सजावट करून एक आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण दर शिवजन्मोत्सवाला राजेशाही प्रतिष्ठानतर्फे केलं जातं. आणि यावर्षी तुम्ही बघता तशी सजावट एकदम उत्कृष्ट आणि कार्यक्रम देखील अगदी मोठ्या उत्साहात साजरे केले जात आहे. आणि सर्व सिन्नरकरांना सांगू इच्छितो की राजेशाही प्रतिष्ठानचे जे सदस्य, सभासद, जे सगळे मंडळी आहेत त्यांच्यातर्फे मोठ्या उत्साहात शिवजयंतीनिमित्त अतिशय कार्यक्रम हे उत्साहात पार पाडले जातात. धन्यवाद.
राजेशाही प्रतिष्ठानतर्फे सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रथमतः सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. राजेशाही प्रतिष्ठानतर्फे सिन्नर पोलीस स्टेशन यांनी मोलाचं सहकार्य दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो..